नमो नमः. मैत्रिणींनो, एकदा का सुक्तीसुद्धा आपली पाठ झाली, श्लोक म्हणायचे कसे कळलं की आता त्या श्लोकांचं मातृभाषेतील भाषांतर, त्याचा अर्थ आपल्याला ज्ञात होणं तितकंच आवश्यक आहे. चला तर मग प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घेऊया. श्लोक क्रमांक जो 1 आहे, विद्या प्रशंसापर श्लोक आहे. श्लोकामध्ये कवी असं म्हणतो की विद्या नाम नरस्य रूपम अधिकम. विद्या हे पुरुषाचे अधिकचे सौंदर्य आहे. विद्यावान असणं म्हणजे अधिक सुंदर असणं आहे. प्रच्छन्न गुप्तम धनम, आणि जे कोणालाही हिरावून घेता येत नाही असं गुप्त धन सुद्धा आहे. विद्या भोग करी यशः सुख करी. विद्येचा भोग उपभोग घेता येतो, ती सुख करणारी आहे, सुख देणारी आहे, यश देणारी आहे. विद्या गुरुणाम गुरुः, आणि ती गुरूंची पण गुरु आहे. म्हणून विद्या बंधुजनो विदेश गमने, अशी ही विद्या आपण विदेशी गेल्यावर आपल्या बंधू समान असते, आपलं रक्षण करणारी असते. विद्या परम दैवतम, आणि म्हणून ते श्रेष्ठ दैवत पण आहे. आणि शेवटी मग कवी म्हणतो की विद्या परम दैवतम विद्या राजसू पूज्यते, राजदरबारी पण तिची पूजा होते. न तू धनम, एक वेळ धनाची होणार नाही पण विद्यावान मात्र राजदरबारी आश्रय मिळवणाराच होतो. याची अनेक उदाहरणं आपण इतिहासात पाहिलेली आहेत. म्हणून विद्या विहीनः पशुः, विद्या नसलेला, विद्या न मिळवलेला हा जणू काही पशुच होय. विद्या महात्म्यपर प्रस्तुत श्लोक, चार ओळींचा श्लोकपूर्ती आणि श्लोकावरील कृती यासाठी महत्त्वाचा. अपेक्षा आहे समजला असेल. शुभम भवतु.